हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज म्हटलं छान अशी चटपटीत भाजी बनवणार आहे आणि अशी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे बघितल्यानंतर. तर बघा आता रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे आणि तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटणार आहे रेसिपी बघितल्यानंतर. तर इथे मी लसण, जिरं, कांदा तेलामध्ये छान परतून घेतला आणि आता इथे टाकलेला आहे मी एक ते दीड चम्मच तिखट टाकलेलं आहे, हळद आणि एक चम्मच मसाला टाकलेला आहे. तर आता टोमॅटो आणि सांबार पण टाकून घेतला आणि छान हे तेलामध्ये आता होऊ द्यायचं आपल्याला. तर आता इथे छान फोडणी भाजून घेतलेली आहे बघा. तर मीठ टाकलेलं आहे मी इथे, कारण टोमॅटो टाकल्यानंतर लगेच मीठ टाकायचं आहे, म्हणजे छान टोमॅटो तेलामध्ये भाजला जातो. आणि इथे बेसन घेतले दोन वाट्या, जिरं, लसूण ठेसून घेतले, तिखट, हळद, मीठ आणि थोडासा मसाला. आता मी ह्या बेसनावर टाकून घेते आणि छान हे मळून घेते बेसन. तर बघा छान फोडणी पण भाजलेली आहे. आता इथे मी छान फोडणी भाजून झाली तर आता इथे मी पाणी टाकते आणि पाणी जास्त टाकायचं आहे, कारण पाणी जास्त टाकल्यामुळे आपल्याला जे बेसन पीठ भिजवायचं आहे त्याच्यामध्ये मी हेच पाणी वापरणार आहे. तर मीठ थोडं कमी वाटत होतं तर अजून टाकून घेते, कारण या सरशामध्ये आपल्याला हे पाटवड्याची भाजी हे बेसन पीठ भिजवायचं आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, खूप छान आणि टेस्टी लागते. तर ही भाजी आमच्या विदर्भामध्ये खूप जास्त म्हणजे जास्त प्रमाणात करतात, कारण जो पण काही कार्यक्रम वगैरे असला तर हे पाटोड्याची भाजी बनवतात. आणि समजा घरामध्ये ऑप्शनल आपल्याला जर काही नसलं भाजीला तर नक्की बेसन पिठाच्या डब्याकडे बघायचं आणि मनात विचार आणायचा की आता बेसन खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, तर आता चला पाटोळी बनवू, कारण पाटोळी बनव झटपट बनते सुद्धा आणि खमंग आणि एकदम तोंडाला पाणी सुटते भाजी केल्यानंतर. तर या पाटोळीच्या भाजीनं मनसुद्धा भरते, पोटसुद्धा भरते आणि झटपट होते सुद्धा. तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील म मैत्रिणींनो, तर तुम्ही बघत चला. मी रोज डेली व्हिडिओ अपलोड करत आहे माझ्या रेसिपीचे. तर ही माझ्या पद्धतीने बनवत आहे मी. जर तुम्हाला काही कमी जास्त वाटलं तर नक्की कमेंट करून सांगत जा मला, आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान इथे मी बेसनाचा गोळा बनवून घेतला आहे बघा तेल लावून. तर आता मी याला पोळपाटावर लाटून घेणार आहे आणि छान इकडे उकळीसुद्धा आलेली आहे बघा. तर पाण्या रश्श्याला उकळी पण आलेली आहे. तर इथे छान मी पोळपाटावर पोळी लाटून घेते याची. तर याला पातोड्या त्याच्यामुळेच म्हणतात, कारण पोळपाटावर लाटून याच्या आपल्याला शंकरपाळ्यासारख्या वड्या बनवायच्यात. तर बेलण्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि पोळपाटालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे.
आपण जेवढी मेहनत घेऊन बेसन हे भिजवू, आपण बेसन पिठाचा गोळा तयार करू, तेवढी आपली पातोडी छान होते. तर आता बघा किती छान लाटल्या गेलेली आहे एकसारखी. तर शंकरपाळ्याच्या आकाराचेच फक्त मोठ्या मोठ्या कापण्या कापायच्यात ह्या. तर बघा आता रस्स्याला पण उकळी आलेली आहे आणि पातोड्या पण बनवून झालेल्या आहेत. तर आता मी एक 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 टाकत आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, तर नक्की करून बघा. आणि याला काही जे घरामध्ये साहित्य अवेलेबल असते, आपण तिखट मीठ हळद तर प्रत्येकाच्याच घरात अवेलेबल असते, तर तेच टाकून बनवायचं आणि बेसन तर असतेच. तर इथे मी थोडासा रस्सा जास्त टाकलेला होता, तर थोडंसं ते आता पातोड्या टाकल्यानंतर थोडंसं जास्त वाटत आहे, तर मग मी काढून घेते, कारण इथे मला मिडियम रस्सा ठेवायचा आहे, तर भातासोबतसुद्धा खाता आलं पाहिजे. तर आता हा रस्सा मी काढून घेते आणि परत थोडं शिज शिजत शिजत आल्यानंतर परत टाकून देते मी. बघा किती छान आकार पण आलेला आहे आणि किती छान वड्या बनलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि विदर्भामध्ये तर करतातच, आवर्जून करतात, तो काही विषयच नाही आहे. आणि जास्तीत जास्त ही जी पद्धत आहे ही गावखेड्यातली आहे, कारण भाजीला जास्त भाजीपाला वगैरे नसतो. आपल्या शहरामध्ये तर चोवीस तास समजा आपण कधी गेलो तर आपल्याला भाजीपाला मिळतो, पण खेड्यामध्ये जास्त भाजीपाला नसतो, त्यामुळे मग खेड्यामध्ये जास्तीत जास्त बनवतात पातोड्याची भाजी. तर बघा आता मी रस्सा बाजूला काढून ठेवते, कारण छोटी कढई झाली माझी थोडी आणि मला मिडियम रस्सा ठेवायचा आहे भाजीमध्ये. तर बघा किती छान उकळलेली आहे भाजी. तर ट्रेनचा आवाज पण मधातच येते, तर चला असू द्या. तर बघा तर ट्रेनच्या एकदम म्हणजे ट्रेनचा रूट आहे आमच्या घराजवळ, तर त्यामुळं खूप आवाज येतो घरामध्ये. तर बघा किती छान अशी उकळत आहे भाजी. आलं की नाही बघून तोंडाला पाणी, बघा किती छान दिसत आहे. तर एखाद्या वेळेस तर इतकी छान होते ही भाजी की मटणालासुद्धा फील पाडते. तर जे शाकाहारी आहेत तर त्यांच्यासाठी हे दुसरं मटणाचंच रूप आहे बघा. आणि ती आपल्या पद्धतीवर असते, आपण जशी बनवू तेवढी छान लागते ती.
तर याला कोणी कोणी काळं वाटणसुद्धा वाटते. तर वाटून जे घेतलं तर ती पण सुद्धा खूप छान लागते. खडा मसाला वगैरे घेऊन वाटण वाटतात. तर मी माझ्याकडे रेडीमेड मसाला होता तर मग मी तोच टाकलेला आहे. तरीसुद्धा बघा किती छान झालेली आहे. तर मैत्रिणींनो, माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही चम्मच न तोडा, मी हाताने तोडत होती तर मला खूप जोरात चटका लागलेला आहे. तर तुम्ही छोटा चम्मच घ्यायचा आणि छोट्या चम्मचने दाबून बघायचं. तर आपल्याला कळतेच, समजा शिजली नाही तर थोडंसं पीठ दिसते आणि शिजली तर एकदम पटकन तुकडा तुट तुटतो त्याचा. तर खूप सुंदर अशी रेसिपी आहे. मन पण भरते खाल्ल्यानंतर आणि पोटसुद्धा भरते. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा, इथं थोडंसं पाच मिनिट झाकण ठेवून घेतले मी, पण बघा किती सुंदर झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.